मी वसुधा, Vasu Kitchen मध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज एक नवीन दिवस आणि नव्या दिवसाची आजची नवीन रेसिपी. तूर डाळ, मूग डाळ जर खाऊन कंटाळा आला असेल तर आपल्यासाठी ही जी रेसिपी आहे आजची ती अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी अगदी 15 मिनिटात ही रेसिपी बनवून होते आणि अतिशय चविष्ट आणि रुचकर अशी मसूर डाळीची आमटी आज आपण बनवणार आहोत. मसूर डाळीच्या आमटीसाठी लागणारं साहित्य जे आहे ते साहित्य आता आपण बघूयात. प्रथमतः मी साधारण एक वाटीच्या आसपास मसूर डाळ घेतली आहे, टमाटे घेतले, एक टमाटो आहे, कोथिंबीर आहे, त्यानंतर काही खोबऱ्याची कापं आहेत, कांदा आहेत, आल्याचा एक तुकडा आहे, कसुरी मेथी आहे, त्यानंतर लसूण मी या ठिकाणी घेतलेला आहे. कढीपत्त्याची 10-12 पानं साधारण या ठिकाणी मी घेतलेली आपल्याला दिसून येत आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी आता आपण सुरुवात करूया. एका जी आपण बाऊलमध्ये मसूर डाळ घेतली आहे ती स्वच्छ 2-3 पाण्याने आता आपण धुवून घेणार आहोत. मसूर डाळी आता धुवून घेतलेली आहे, ती कुकरमध्ये टाकायची आहे आणि साधारणपणे तिला 3 वाट्या इतकं पाणी मी टाकणार आहे, कारण मसुरीची डाळ ही लवकर शिजते, परंतु आमटीसाठी आपल्याला थोडीशी पातळच डाळ ही आपल्याला पातळ ही डाळ शिजल्यानंतर पातळ असं टेक्स्चर आपल्याला मिळालं पाहिजे, म्हणून मी साधारण 3 वाट्या पाणी टाकलं आणि 3 शिट्ट्या मी या ठिकाणी करणार आहे. आता खरी या आमटीच्या सुरुवात करूया. कुकरच्या आता 3 शिट्ट्या झाल्या आहे. गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे. साधारणपणे 2 चमचे किंवा 2 पळ्या इतकं तेल आपण या ठिकाणी टाकणार आहोत. आपल्याला तेलात कमी हवं असेल तर आपण कमीही या ठिकाणी टाकू शकतो. आपल्याला आपल्या गरजेनुसार आपण तेल ह्या ठिकाणी वापरायचं आहे, पण मी या ठिकाणी 2 चमचे तेल वापरले. तेल असं छान तापू द्यायचं आहे आणि तेल छान असं तापल्यानंतर त्या ठिकाणी मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. ज्यावेळेस मोहरी तडतडणार नाही व्यवस्थित त्यावेळी ती कडवट लागण्याची शक्यता असते, म्हणून मी मोहरी कोणत्याही भाजीमध्ये नेहमी व्यवस्थितच तडतडू द्यायची. जिरेसुद्धा मी या ठिकाणी टाकले. त्या ठिकाणी अतिशय छान असे जिरे फुलले की मग कांदा टाकायचा आहे आणि कढीपत्त्याची 10-12 पानं ही कांद्याच्या बाजूनेच आपण या ठिकाणी टाकणार आहोत, कारण तेलात एकदम कढीपत्ता टाकला की आपल्या अंगावर तेल उडण्याची दाट शक्यता असते आणि म्हणून तेल कांद्यामुळे थोडंसं थंड झालेलं आहे आणि त्यातच आपण कांदा देखील टाकला, कढीपत्ता देखील टाकला आहे. आता कांदा एकीकडे परतून द्यायचा आहे आणि आपण एक सिक्रेट मसाला या आमटीसाठी बनवणार आहोत आणि त्या सिक्रेट मसाल्याच्या तयारीला आपण लागायचं आहे. एक मिक्सरचा जार घेतला आहे, त्या जारमध्ये काही खोबऱ्याची कापं टाकली, आलं टाकलं आहे आणि लसूण मी या ठिकाणी टाकला आहे. त्यानंतर काही कोथिंबीर मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे आणि काही कोथिंबीर मात्र मी आता या ठिकाणी ग्राइंड करणार आहे आणि हे जे काही मिश्रण आहे ते मिक्सरवर ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता एकीकडे मी कांदा देखील हलवत आहे की तो जळणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ग्राइंड करून घेतलं आहे आणि आता ते ग्राइंड करत असताना त्याचं कोणत्याही प्रकारचं पाणी वापरायचं नाही, ते तसंच सुखच ग्राइंड करायचं आहे आणि ते ग्राइंड केलेलं जे मिश्रण आहे ते आता बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण आता कढईतला कांदा हा सोनेरी रंगावर आलेला आहे आणि आता या ठिकाणी आपण टोमॅटो टाकूया. या ठिकाणी आपण आपल्या आवडीनुसार टोमॅटो टाकू शकतो. आपल्याला किती, काही लोकांना टोमॅटो जास्त आवडतात तर जास्त टोमॅटो वापरला तरी काही हरकत नाही, पण मला जास्त आवडत नाही त्याच्यामुळे मी थोडाच टाकला. आणि कधी एक महत्त्वाची टीप म्हणजे कधी टोमॅटो आपण ज्यावेळी भाजीमध्ये टाकतो त्यावेळी लगेचच आपण त्यावर थोडंसं मीठ टाकायचं की मिठामुळे टोमॅटो हा लवकर मऊसूत होतो आणि टोमॅटो अगदी मऊसूत होईपर्यंत आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो हा चांगला परतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे काही ग्रेव्हीसाठी मसाला बनवला आहे, हिरवं वाटण जे बनवलं आहे ते हिरवं वाटण या ठिकाणी आपण टाकायचं आहे. हिरव्या वाटणामध्ये पाणी नाही आहे त्याच्यामुळे ते कढईला लागण्याची दाट शक्यता आहे, म्हणून ते आपण सातत्याने हलवत राहायचं आहे, त्याला चालवत राहायचं आहे की ते कढईला चिटकणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता आपण हा मसाला चांगला परतला आहे, हिरवं वाटण चांगलं परतलं गेलं आहे कारण खोबरं हे कच्चं होतं आणि ते चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आपण काही कोरडे मसाले यात टाकू. आता मी या ठिकाणी 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे, साधारण जो काही काळा मसाला आहे मसाल्याच्या डब्यातला तो मी 2 मसाला टाकला, 2 चमचे टाकले. 2 चमचे धने पावडर मी या ठिकाणी टाकली आहे आणि 0.75 चमचा हळद मी या ठिकाणी टाकली आहे. आपल्याला मसाल्यादाण्यातील इतर मसाले असतील तेही आपण या ठिकाणी टाकू शकतो. काही लोक चिकन मसाला, मटन मसाला हे देखील या भाजीसाठी वापरत असतात. पण एवढ्या मसाले टाकले तरी आमटीसुद्धा एकदम चविष्ट होते. आता हे सगळं जी काही मसाले आहेत ही मसाले त्या हिरव्या वाटणामध्ये अति व्यवस्थित मिक्स करायची आहे. परंतु आपण जे हिरवं वाटण केलं होतं ते हिरवं वाटणही सुकं होतं, त्यातही आपण पाणी वापरलेलं नव्हतं आणि हे मसाले देखील कोरडे आहेत, म्हणून आपण या ठिकाणी थोडंसं पाणी वापरणार आहोत. आणि पाणी वापरून ते अतिशय छान असं
छान हलवायचे, मसाला हा
परतला गेला आहे, मसाल्याचं सेपरेशन झालं आहे. आता आपण शिजवलेली डाळ घेतली आहे की कुकरच्या 3 शिट्ट्या केल्या आहे आणि 3 शिट्ट्या केल्यानंतर असं डाळीचं आपल्याला टेक्स्चर मिळतं आहे, म्हणजे डाळीचं कुठेही एकदम गाळ असं झालेलं दिसत नाही. आता आपण मसाला बघू शकतोय की मसाला आणि जे काही ऑइल आहे त्या दोन्हींचंही सेपरेशन आपल्याला या ठिकाणी झालेलं दिसतंय. मसाला आणि ऑइल ज्यावेळी सेपरेशन होतं तेव्हा आपला मसाला अतिशय सुंदर भाजला गेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतं. दुसरी मसाला व्यवस्थित झाला आहे की नाही याच्यासाठी मसाला हा दाणेदार होतो असंही दिसतं. आता या ठिकाणी आपण जी काही डाळ शिजवलेली आहे मसुराची, ती मसुराची डाळ आता या मसाल्यात टाकूया. मसुराची डाळ आणि मसाला या दोघांनाही व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, दोन्ही व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि एकत्र ज्यावेळी करायचे त्यावेळी खूप हलवत बसायचं नाही की मसुराची डाळ जी आहे ती आधीच शिजलेली असते म्हणून तिला खूप हलवायचं नाही. त्यामध्ये आपण आता आपल्याला गरजेप्रमाणे घट्ट पातळ आपल्या आवडीनिवडीप्रमाणे आपण पाणी किती याच्यामध्ये टाकायचं आहे ते आपण ठरवायचं आहे. पण कोणत्याही आमटीमध्ये पाणी टाकत असताना शक्यतो गरमच पाणी टाकायचं, जेणेकरून आमटीला कट हा अतिशय सुंदर येतो. आणि त्याचबरोबर जी कुकिंगची प्रोसेस आहे गरम पाणी टाकल्यामुळे ती कुकिंगची प्रोसेस कुठेही ब्रेक होत नाही आणि भाजीला टेस्टही गरम पाण्यामुळे चांगली येते. आता या ठिकाणी पाणी मी माझ्या गरजेप्रमाणे टाकून घेतले आणि आपण आता या ठिकाणी कसुरी मेथी टाकूया.
कसुरी मेथी आपण ज्यावेळी आमटीत टाकतो त्यावेळी आमटीची चव ही आणखी द्विगुणित होते आणि आमटी खाण्यासाठी अतिशय रुचकर लागते. आमटीला छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काही कापलेली कोथिंबीर या ठिकाणी टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा या ठिकाणी छान उकळी येऊ द्यायची आहे आणि शेवटी आपण आमटीमध्ये मीठ टाकणार आहोत. आपल्या चवीनुसार आपण मिठाचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार आपण मीठ टाकायचं आहे. आता आपण या डाळीला एक तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी मी एका दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये तेल गरम केलं आहे आणि काही 3-4 मिरच्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहे. कडकडीत तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या आता मी टाकल्या. मिरच्या चांगल्या तडतडू द्यायच्या आहे. त्याच्यानंतर थोडासा हिंग या ठिकाणी टाकला आहे. हिंगानंतर आपल्या काश्मीरी लाल मिर्च आहे ती या ठिकाणी टाकले आणि हा जो तडका आहे हा तडका या भाजीसाठी चव वाढवण्यासाठी एक महत्त्वाचा घटक या ठिकाणी ठरतो आहे. आता आपण बघू शकतो की आमटीला कलर काश्मीरी लाल मिरचीमुळे अतिशय सुंदर आलेला आहे. पांढरट अशा रंगाची कुठेही आमटी या ठिकाणी दिसत नाही. ज्यावेळी आपण फोडणी टाकतो त्यावेळी फोडणी टाकल्यानंतर साधारणपणे 10 मिनिटं तरी ही आमटी झाकून ठेवायची आहे आणि फोडणी टाकल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता सर्विंगसाठी ही आमटी साधारणपणे रेडी झालेली आहे. 15 मिनिटाचा काळ लोटला गेला आहे आणि आता आपण आमटीचा कलर बघू शकतो की तर्रेदार अशी आमटी झालेली या ठिकाणी आपल्याला दिसते. मस्त लाल बुंद असा कलर या ठिकाणी आपल्याला असा दिसत आहे. आता आपण ही जी आमटी आहे ही आमटी आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. सर्विंग बाउलमध्ये आमटी काढायला मी सुरुवात केली. आता मी सगळी आमटी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली. आता खाण्यासाठी तयार आहे मसूर डाळीची आमटी. झणझणीत आणि चमचमीत तर्रेदार अशी आमटी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला आमटीची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या Vasu Kitchen ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.